देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाच्या गटनेतेपदी निवड झाल्याने भाजप कार्यालयासमोर कार्यकर्त्यांचा जल्लोष. शपथविधीसाठी जालन्यातून 5000 कार्यकर्ते मुंबईकडे होणार रवाना. जिल्हाध्यक्ष बद्री पठाडे. आगामी काळात 100% भाजप असणार, महानगर जिल्हाध्यक्ष सतीश जाधव यांचे प्रतिपादन. भाजप कोर कमिटीच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाचे गटनेते म्हणून निवड करण्यात आली. यामुळे आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचे निश्चित झाले आहे. देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. या पार्श्वभूमीवर जालन्यात भाजप कार्यालयासमोर पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने फटाके फोडून व एक दुसऱ्यांना पेढे भरवून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्या. महिला कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उद्या 5 डिसेंबर रोजी फडणवीस यांचा शपथविधी सोहळा होणार असल्याने भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असल्याचे दिसून येत असून फडणवीस यांच्या शपथविधीसाठी जालना जिल्ह्यातून 5000 कार्यकर्ते मुंबईकडे रवाना होणार असल्याचे जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे यांनी मत व्यक्त केले आहे. तर पुढच्या वेळेस 100% भाजप आणि भाजपच असणार असे महानगर जिल्हाध्यक्ष सतीश जाधव यांनी विश्वास व्यक्त केला आहे.
मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे भरघोस यश मिळालं, त्या यशाचे शिल्पकार माननीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या अथक प्रयत्नातून जे निवडणूक प्रमुख म्हणून या महाराष्ट्राची धुरा त्यांच्या खांद्यावर होती, त्यांच्या या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीने कधी नव्हे ते 132 जागेवर यश मिळवलं. या यशानंतर पूर्ण महाराष्ट्राला वाट वाट पाहून असलेला महाराष्ट्र ज्या सुखाची, ज्या क्षणाची वाट पाहत होता, तो क्षण आज उगवला की मान्य गटनेतेपदी म्हणून मान्य देवेंद्रजी फडणवीस यांची आज निवड झाली आणि भावी मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं आज उत्तर मिळालं. त्या उत्तराचा जल्लोष म्हणून आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी आज जल्लोष इथं साजरा केला आहे. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य बद्रीभाऊ पठाडे, आमचे प्रदेश निमंत्रित सदस्य मान्य रामेश्वरजी भांदरगे पाटील आणि आगलावेताई या सगळ्यांच्या आणि पूर्व सर्व नगरसेवक, सर्व मंडळाधिकारी, सर्व शहरातील पदाधिकारी यांनी आज एकच जल्लोष साजरा केला की आता येणारा मुख्यमंत्री हा भारतीय जनता पार्टीचा असणार आणि तो पुन्हा येणारा असणार, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस असणार. या सगळ्या गोष्टीला आज लाडक्या बहिणीने जे भरघोस यश दिलं, या बहिणींचा आम्ही सर्वप्रथम आभार मानतो. आणि जे एक हेतू सेफ या नाऱ्याला सर्व मतदार बंधू भगिनींनी आम्हाला प्रतिसाद दिला. आमच्यातल्या काही कार्यकर्त्यांनी रक्तानी पत्र लिहून आमच्या पंतप्रधानांकडे मागणी केली होती की देवेंद्र फडणवीस यांना किंवा रावसाहेब पाटील दानवे यांना आमचा मुख्यमंत्री करावा, परंतु काही हरकत नाही. आज आमच्या जिल्ह्याला, आमच्या देशाला, आमच्या राज्याला जे पद मिळालं ते मुख्यमंत्री पद म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकर्त्यांना न्याय देतील अशी यांच्याकडून अपेक्षा ठेवतो आणि भारतीय जनता पार्टीचा पुन्हा एकदा नाव घेतो आणि भारतीय जनता पार्टीचा विजय असो. परत प्रत्येक वेळेस पुढच्या वेळेस 100% भाजप असणार आणि पूर्णतः भारतीय जनता पार्टीचा झेंडा प्रत्येक निवडणुकीमध्ये गाजणार. येणाऱ्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, इथं सुद्धा भारतीय जनता पार्टी असंच या रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये यश आणतील आणि जिल्ह्यावर परत एकदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवेल एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.